तर अं, नमस्कार दादा, आज काय सांगताल मैदानाविषयी पळशीमध्ये आज?
आज जे तेजस भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान झालं, एक आदत एक बैल, हे मैदान अ, सकाळपासून सर्व गट, सेमी आणि फायनल चिठ्ठ्या मैदान झालं आणि मैदान हे एक नंबरचं झालं. आयोजकांचं आमच्या सर्व बैलगाडी मालकांच्या तर्फे सर्वांच्या तर्फे मनापासून आभार की असंच इथून पुढे अशीच मैदान होणं काळाची गरज आहे, जेणेकरून अ, कोणाचे लहान खोंड चांगल्या पायऱ्यात उतरून जाऊन त्यांचं कोणाचाही दोन पैसे उभं राहतात आणि एवढ्या लहान वयात आदत कोणाला जर गाडी भेटली तरी याच्यापेक्षा मोठा आनंद अजून कुठलाच नाही.
काय सांगताल दादा आज?
आज आमचा पहिल्यांदाच एक नंबर झाला, त्याबद्दल मी आमच्या आमच्या सर्जा बैलाच्या वतीनं सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो पहिल्यांदा, कारण आम्हाला पहिल्यांदाच आज एक नंबर झाला. आम्ही आजपर्यंत आम्हाला बैल चांगला नसल्यामुळं आणि वासरू चांगली मिळत असल्यामुळं आजपर्यंत आम्ही अंधारातच होतो, पण आज आम्हाला चांगला चांगला आणि चांगला आदत बैल मिळाला.
म्हणजे योग्य ते पायऱ्या झाल्यामुळे.
योग्य तो पायरा झाल्यामुळं आम्ही आज एक नंबर केला. त्याबद्दल आम्ही आयोजकांचं, नियोजकांचं, सगळ्यांचं आम्ही सगळ्यांचं तेजसभाऊ कदम यांचं बी धन्यवाद मानतो. आणि इथून पुढे अशीच मैदानं ही घडत राहू ही आम्ही त्यांच्यापासून अपेक्षा व्यक्त करतो.
काळाची
मैदानाचं खास वैशिष्ट्य म्हणलं आजचं तर या मैदानात आजच्या पळशीच्या सर्व सर्व सर जे आपले जे बैलगाडा मालक आहेत, मोठे छोटे सगळेच असतात, पण आजच्या मैदानात दहा जे सर्व जे बैलगाडा मालक विजेते आहेत ते सर्व सर्वसामान्य.
सर्वसामान्य
हा महत्वाचा इतिहास आहे या बैलगाडा मालकाचा.
कोणाचा मोठा नाही बारका नाही,
आणि या मैदानात कुणी बाबा म्हणलं नाही की हा बैल मोठा आहे, हा बैल छोटा आहे.
सगळे
हा इतिहास घडून गेला आजच्या मैदानात. असं सहजासहजी मैदानात घडून येत नाही.
म्हणजे आज सर्वसामान्य बैलगाडी
आणि
सर्वसामान्याला न्याय मिळाला.
सर्वसामान्य बैलगाडा मालकाला खऱ्या अर्थाने न्याय भेटला.
आणि मेन म्हणजे आयोजकांचं बी आभार मानले येते, कारण सागरभाऊ असतील, तुम्हाला सांगतो तात्या असतील, विकास सर असतील, या सगळ्या सर्व सर्व आयोजकांनी, सागर फाळके असतील, भरपूर नियोजन एकदम अतिशय चांगले केलं होतं. आणि इथनं ते ही इथनं पुढं त्यांच्या असंच नियोजन घडो ही त्यांची अपेक्षा ठेवतो.
सर्वप्रथम तुमचं झेंडा पंच असू द्या, निकाल पंच असू द्या, सर्व समालोचक असू द्या, या सर्वांनी मिळून मैदान उरकण्याचा शंभर टक्के प्रयत्न केलं आणि त्यामुळे आजचा फायनल वेळेवर झाला आणि ह्या प- बैल मालकांना गाडी बक्षीस मिळाली.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वसामान्य शेतकरी बैल मालक यांचा अ, चांगला आनंद तुम्ही सर्वांच्या समोर पोहोचवता, त्याबद्दल तुमचा चॅनल शेतकरी शेतकरी राजा चॅनलचं सर्व बैलगाडी मालकांच्या तर्फे मनापासून आभार.